पंढरपूर जवळील वाखरी येथे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या सूर्या ऑटो या इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमचे मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात उद्घाटन झाले. मराठमोळे उद्योजक सूर्यकांत जगताप आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती जयश्री जगताप यांनी हे शोरूम सुरू केले आहे. आज इंधनाच्या किमती गगनाला भिडत असताना अतिशय कमी खर्चात चालणाऱ्या या इलेक्ट्रिक व्हेकल माल वाहतूक आणि प्रवासी वाहतूक या दोन्ही प्रकारात उपलब्ध आहेत. या वाहनांची किंमत अतिशय कमी असून मेंटेनन्स जवळपास शून्य आहे. विशेषतः इलेक्ट्रिक व्हेकल असल्यामुळे कोणतेही प्रदूषण करत नाहीत. त्यामुळे या पर्यावरणपूरक अशा व्हेकल असल्यामुळे भविष्यकाळात सगळ्यांसाठीच उपयुक्त आहेत. पारंपरिक पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या वाहनांना पर्याय म्हणून या वाहनांकडे पाहिले जाते. दिनांक एक नोव्हेंबर रोजी मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते फीत कापून आणि दीप प्रज्वलन करून सूर्या ऑटो शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी सूर्या ऑटोचे सूर्यकांत जगताप, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती जयश्री जगताप, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमॅन भगीरथ भालके, वाखरीचे उपसरपंच संग्राम गायकवाड, शिवसेना जिल्हाध्यक्ष चरणराज चवरे यांच्यासह शिवसेनेचे जिल्ह्यातील अधिकारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग क्षेत्रातील मान्यवर, पंढरपूर आणि वाखरी परिसरातील ग्रामस्थ आणि जगताप यांचे कुटुंबीय, स्नेही उपस्थित होते. आपला मराठी माणूस उद्योगधंद्यात पुढे येत असेल तर त्याला सर्व प्रकारचे सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे, असे सांगून मंत्री भरत गोगावले यांनी सूर्या ऑटो या उद्योगाला आणि जगताप कुटुंबियांना शुभेच्छा देत तोंड भरून कौतुक केलं आहे.
अ, आत्ताच भरत सेठ गोगावले, अ, कॅबिनेट मंत्री, अ, रोजगार हमी प्रदान हे यांच्याकडून आज अ, या शोरूमचं सूर्या ई ॲटोचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय आहे की अ, हे जे व्हेकल आहे इलेक्ट्रिक व्हेकल, हे अ, महाराष्ट्रामध्ये आपण पहिल्यांदाच असं वेगळ्या उद्दिष्टाने आणतोय की अ, काही ई कार्ट म्हणून आहे, म्हणजे शेतकऱ्यांना अ, मालवाहतुकीसाठी किंवा दुधाचे कॅन असो किंवा म्हण एखादे ब भाजीचे क्रे कॅरेट अ, म- मंडईला घेऊन जाणं असो, ह्या पद्धतीने त्याचा वापर केला जातो. आणि शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी म्हटलं तर ते काय की एक पॅसेंजर व्हेकल आहे आणि असे तीन टाईपचे मॉडेल आहेत. एक पॅसेंजर व्हेकल आहे, एक ई व्ही एक्स सेवन एक गाडी आहे आणि एक ई कार्ट म्हणून आहे. त्याच्यामध्ये काय होतं की ते अ, प्रत्येक असं उत्पन्नाचं साधन आणि कमीत कमी खर्च, हे काय बॅटरीवर चालणारी हे आहे. त्याचे लि लि म्हणजे तीन वर्षाची बॅटरी वॉरंटी पण आहे त्याच्यामध्ये आणि अ, काय मेंटेनन्स पण झिरो मेंटेनन्स त्याच्यामध्ये. त्यामध्ये उत्पन्नाचं साधन आणि कमीत कमी किंमत आहे. ह्याची किंमत आहे पॅसेंजर व्हेकलची एक लाख पंच्याण्णव हजार, अ, एक ई व्ही एक्स सेवन ह्याची किंमत आहे दोन लाख चव्वेचाळीस हजार, इन्क्लुडिंग आर टी ओ पासिंग आणि इन्शुरन्स सगळं काही त्याच्यामध्ये असणार आहे. त्या ई कार्ट म्हणून आहे, माल वाहतूक गाडीची किंमत आहे दोन लाख चार हजार, असं सगळं काय त्याच्यामध्ये. या गाडीला जे आर टी ओ पासिंग जे आहे ते आम्ही स्वतःहूनच करून देतो. त्याच्यामध्ये including R T O passing आणि इन्शुरन्स जे काय आहे टोटल हातामध्ये, आणि ॲक्सेसरीजसुद्धा काही काही खर्च करायची वरून गरज नाही त्याला. तीन वर्ष तुम्हाला बघायचीच गरज नाही त्याच्यामध्ये. हे आम्ही शुअरिटी देतोय.
शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सर सेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आज आपल्या या सूर्या ई ॲटो आणि डीलर आणि इलेक्ट्रिक व्हेकलचं उद्घाटन आता संपन्न झालेलं आहे. मी पहिल्या प्रथम <clears throat> Surya E ॲटोचे सूर्यकांत जगताप आणि जयश्रीताई ना आणि जयश्रीताई जगताप या दोन्ही उभयताना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला मी मनापासून एक रायगडचा मावळा आणि आपल्या या पंढरीच्या पांडुरंगाच्या कृपेने आजचा हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला, त्याला मी शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. उद्या आपली एकादशी आहे कार्तिक वारीची, मोठा कार्यक्रम आपल्या दोन इथे होत असतात, एक आषाढी आणि कार्तिकी. त्याच्या पूर्वसंध्येला आज हा कार्यक्रम इथं संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे, आमचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर, पूर्ण आत्तासा आलाय कुठंसा, त्यानंतर आमचे रामदास कळंबेस, नाना मोरे, निलेश आयरे, सागर घोडके आणि इतर सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, समोर बसलेले सर्व संत सज्जन भाविक मंडळी, शेतकरी, कष्टकरी, कामकरी सर्वच माझ्या माता भगिनी आणि सर्व मान्यवर पंढर पंढरपूरवाले हो. मंडळी, एक मराठी माणसाने, मरोडे मराठी उद्योजकाने जो आपला एक वेगळा कारखाने, उद्योग, व्यवसाय वेगवेगळे करतात, परंतु मी गाड्या पाहिल्या समाधान वाटलं की माल वाहतूक करण्यासाठी आणि परत माणसं वाहतूकची जी ई रिक्षा टाईप जे काय त्यांनी आज ही साधनं आणलेली आहेत आपल्या बाजारामध्ये आणि इतर पण त्यांचे डीलरशिप वेगवेगळ्या तिथे दाखवलेल्या आहेत, त्याबद्दल मी जगताप कुटुंबियांना निश्चितच धन्यवाद देईल. आणि मेन हवेला एक कधी येता जाता आम्ही येऊ, वारीला आलो किंवा इतर वेळेला तर, परंतु आमच्या शुभेच्छा निश्चित निश्चितच राहतील. आणि काही कारण व्यवसाय करतो, धंदा करतो, त्याला काही नाही काहीतरी अडचणी येत असतात, अशा वेळेला जो उभा राहतो तो खरा साथीदार. आणि म्हणून हे व्यासपीठावर आज जे आम्ही सर्व आलेलो आहेत, काही जरी वेळ प्रसंगाला कधी हाक मारायची आहे, आम्ही तुमच्या पाठीशी राहू, तुमच्या या उद्योजकाला सुयश चिंतितो. तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पुनरारंभ देतो, कारण उपमुख्यमंत्र्यांचं तर आगमन होईल, आम्हाला त्यांना घेऊन कार्यक्रम दोन करायचे आहेत. आता बाजूला कृषीचा काहीतरी कार्यक्रम आमच्या संग्रामांचा, तिथे पण जायचं आहे. धन्यवाद. आता तुम्ही निवेदक, बाकी कार्यक्रम चालू ठेवा. कोणाचे सत्कार बित्कार असेल तेही करा, कोणाच्या शुभेच्छा घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.